News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट आणि दक्षिण कोरियातील क्वांगवून विद्यापीठात शैक्षणिक सामंजस्य करार. दक्षिण कोरियातील क्वांगवून विद्यापीठ जागतिक पातळीवर उत्कृष्ट, दर्जेदार, आधुनिक विज्ञान तंत्रज्ञान शिक्षण देण्यासाठी नावलौकिक मिळवलं आहे. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट शैक्षणिक समूहातील संस्थेमध्ये विद्यार्थी, प्राध्यापकांना आंतरराष्ट्रीय स्तरावरील उच्च शैक्षणिक संधी, संशोधन करण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे, असे मत दक्षिण कोरियाच्या क्वांगवून विद्यापीठातील आंतरराष्ट्रीय विभाग संचालक डॉक्टर सुंगू बेंजामिन चो यांनी व्यक्त केले आहेत. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट आणि क्वांगवून विद्यापीठ यांच्यामध्ये नुकताच शैक्षणिक सामंजस्य करार करण्यात आला. निगडी येथील पिंपरी चिंचवड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथे झालेल्या कार्यक्रमात सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या करारामुळे पीसीईटी येथे कोरियन भाषा केंद्र, अल्पमुदतीचे पदविका अभ्यासक्रम, द्विपक्षीय संशोधन कार्यशाळा आयोजित करण्यास मदत मिळणार आहे. यावेळी वुई ब्रिंगच्या मुख्य कार्यकारी अधिकारी टीना चो, क्वांगवून विद्यापीठातील इलेक्ट्रिकल आणि बायोलॉजिकल फिजिक्स आणि प्लाझ्मा बायोसायन्स रिसर्च सेंटर विभागाचे प्राध्यापक नागेंद्र कुमार कौशिक, पीसीईटीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे, उपाध्यक्षा पद्माताई भोसले, सचिव विठ्ठल काळभोर, खजिनदार शांताराम गराडे, उद्योजक नरेंद्र लांडगे, अजिंक्य काळभोर, कार्यकारी संचालक डॉक्टर गिरीश देसाई, पीसीसीओईचे संचालक डॉक्टर गोविंद कुलकर्णी, पीसीईटी आंतरराष्ट्रीय संबंध संशोधन सल्लागार डॉक्टर दिनेश अळमे अमळेनकर व विविध शा विद्याशाखेचे विभाग प्रमुख उपस्थित होते. क्वांगवून विद्यापीठाबरोबर झालेल्या या सामंजस्य करारामुळे पिंपरी चिंचवड विद्यापीठ येथे कोरियन भाषा केंद्र स्थापन करण्यात येणार असून या अंतर्गत विद्यार्थ्यांना कोरियन भाषा प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तसेच सेमीकंडक्टर या विषयामधील संशोधनाला चालना देण्यासाठी सेंटर ऑफ एक्सिलन्स सुरू करण्यात येणार आहे. आपत्कालीन प्रशिक्षण अंतर्गत दोन ते सहा महिन्यांचं प्रशिक्षण हे या करारामधील वैशिष्ट्य आहे. हे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना कोरियामध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्याची तयारी वी ब्रिंगच्या मुख्य कार्यकारी अधिकारी टीना चो यांनी दर्शवली आहे. त्यामुळे पीसीईटीच्या विद्यार्थी, प्राध्यापकांना अनेक शैक्षणिक संधी उपलब्ध होणार आहेत. कोरियात जाऊन संशोधन करणे, शिक्षक संस्थांना भेटी देणे, पदवी, पदविका अभ्यासक्रम पूर्ण करणे, शिक्षणाबरोबरच कोरियन संस्कृती, सामाजिक जडणघडण याची माहिती घेता येईल. त्याचप्रमाणे कोरियन विद्यार्थी पीसीईटी येथे येऊन शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमात सहभागी होतील. त्यामुळे विद्यार्थ्यांचा शैक्षणिक कौशल्य विकास होण्यासाठी मदत होईल, असे डॉक्टर गिरीश देसाई म्हणाले. पिंपरी चिंचवड विद्यापीठ हे गुणवत्तापूर्ण, दर्जेदार, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर अभ्यासक्रमात करत आहे. अल्पावधीतच पीसीयूने आंतरराष्ट्रीय स्तरावर दर्जेदार शिक्षण देणारी संस्था म्हणून नाव लौकिक प्राप्त केलं आहे. जगातील तेहतीसपेक्षा अधिक विद्यापीठे, संस्था यांच्याबरोबर शैक्षणिक सामंजस्य करार केलेत, असेही डॉक्टर देसाई यांनी सांगितले.
पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे, उपाध्यक्षा पद्माताई भोसले, सचिव विठ्ठल काळभोर, खजिनदार शांताराम गराळे, विश्वस्त तथा पी सी यूचे कुलपती हर्षवर्धन पाटील, उद्योजक नरेंद्र लांडगे, अजिंक्य काळभोर, कार्यकारी संचालक डॉक्टर गिरीश देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली हा करार करण्यात आलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.